थोर नेते, जनता दलाचे माजी प्रदेशाध्यक्ष, माजी आमदार कैलासवासी प्राध्यापक शरद पाटील सर यांच्या जयंतीनिमित्त कुपवाडमध्ये महाराष्ट्राच्या रणरागिणी सौ तृप्तीताई देसाई, जय हिंद सेनेचे पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण, जय हिंद सेनेचे सांगली जिल्हा प्रमुख विजय बल्लारी, जय हिंद सेनेचे कुपवाड शहर प्रमुख वसंत तोडकर, महिला भगिनी उषामाई गायकवाड यांनी विनम्र अभिवादन केले. या प्रसंगी बंधुताचे पत्रकार SK सरकार, ग्रुप संदीप कांबळे, काँग्रेस आयचे कुपवाड शहर अध्यक्ष सनी धोत्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे आशुतोष धोत्रे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
शरद पाटील साहेब जे आहे ते चळवळीतले कार्यकर्ते. जनता दलात अनेक वर्ष त्यांनी काम केलं. जनता दलातून विधान परिषदेवर ते होते आणि आमदार म्हणून सुद्धा त्यांनी अनेक प्रश्न जे आहेत ते तळागाळातले, राज्यातले प्रश्न मांडले, मार्गी लावले. आणि आपण बघतोय की त्यांनी जे काम केलेलं आहे ते वेगळ्या पद्धतीनं काम केलं. त्यांची एक वेगळी ओळख होती. जनता दल अनेक वर्षांपूर्वी होता, परंतु जनता दल शाबूत ठेवणं किंवा जिवंत ठेवण्याचं काम पाटील साहेबांच्या माध्यमातून झालं. जेव्हा मी चळवळीत काम सुरू केलं तेव्हा फार अभिमान त्यांना होता की तृप्तीताईंसारखी एखादी मुलगी जी आहे ती डॅशिंग काम करते. माझं काम बघायला ते पुण्यात आलेले होते. माझ्या अनेक वेळा त्यांची मंत्रालयात भेट व्हायची आणि कधीही काही कुठलं काम दिलं तर निश्चितच आवडीने खूप चांगल्या पद्धतीनं ते काम तडीस न्यायचे, मार्गी लावायचे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी गुंठेवारी चळवळीचे अध्यक्ष, जय हिंद सेनेचे अध्यक्ष चंदनदादा चव्हाण, आम्ही इथं येऊन त्यांच्या जयंतीनिमित्त इथं अभिवादन केलेलं आहे.